नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आता दरवेळेस कसं आहे, रेसिपी दाखवून दाखवून म्हणलं आज डायरेक्ट सांगावं की भाचीसाठी काय बनवलंय ते.
आलो येतो दहा पंधरा मिनिटात.
तर तुम्हाला दाखवते काय बनवलंय. आता भाची आले उन्हाळा सुट्टीला म्हणल्यावर काय तर काय तर करून खाऊ घालून गुडगुडीत करायला नको आहे.
आणि केलेलं दाखवलं का?
केलेलं नाही दाखवलं, मग आता डायरेक्ट दाखवते की. चला, मागं लय आवाज यायला लागला, आमच्या इथं रस्त्याचं काम चालू आहे, काय सांगायचं. तर ते गेलं पळून. हा, काय खायला ग?
इडली, डोसा, सांबर, चटणी,
इडली, डोसा,
चटणी चटणी.
चटणी.
हा.
सांबर, इडली, डोसा, चटणी चटणी.
का आलो नाही कळलं नाही तुम्हाला.
काय बरमुड्यावर होता म्हणून?
हा, इकडे बघा.
केसाचं रहस्य पटलं नाही अजून.
हा.
हा, असं होय.
हा.
हा.
इडली, डोसा, सांबर, चटणी, चटणी.
हा, चटणी चटणी, तेवढं अंग घालते लुकू लुकू टुकू टुकू.
तिला डान्स क्लास लावायचा आहे.
लावायचं आहे.
हम्म.
तनूला बघा चांगलं इडली डोसा केलाय.
इडली दे, इडली दे, इडली दे, इडली दे,
तर तनू बघा काय खायला लागले त्या, कसं खायला लागले त्या, अवघड आहे बाबा.
मिनी मिनी खाना आहे मिनी मिनी.
मिनी मिनी न असं बघा हे कसं इडली कालवली
हा.
इडली दे की इडली दे.
मस्तपैकी गरगरीत इडली घेतलंय, सांबार घेतलंय आणि परत ती चटणी पण घेतली आणि वरपायचं चालू आहे.
अबे इकडे बघा. मम्मी, इडली, डोसा, सांबर,
हा.
सांबर.
चटणी, चटणी.
हा, चटणी चटणी, दोन चटणी बनवावं लागते, मग ती चटणी चटणी होते, एक गोड एक तिखट.
हा. एक आंबट.
हो, आंबट पण म्हण.
लोणचं.
खाल्लं का? अ, तनून बनवलंय ते लोणचं, त्यामुळे त्याच्यावर
हा.
हो का, इकडे दाखवा, इकडे
ताव मारलंय. होय तनू, काय लय
हो.
दाखवा की, इकडे दाखवा,
शांत बसला बाबा, आवडलं नाही काय की मामीनं बनवलेलं का नाही?
इकडे दाखवा की,
असं दे आता काय.
ते म्हणतात का ना, खाताना जेवायचं नसतंय, नरड्यात घात जाय डायरेक्ट आतमध्ये.
इकडे दाखवा की.
बोलायचं नसतंय.
खाताना जेवायचं नसतंय मग
इडली.
हातात घ्यावं नसतं, बोलायचं नसतं.
ए मम्मा, मम्मा, इकडे
बोलायचं नसतं, बोल.
तुम्ही जेवायचं नसतंय म्हणलं, खाताना जेवायचं नसतंय, मग काय करत असते?
दाखवा. मम्मा, इकडे दाखव इकडे.
आपल्या ह्याच्यामध्ये बोलायचं नाही त्याला ग.
इडली,
हा, वही बात आहे क्या.
डोसा,
कोण म्हणलं?
असू द्या असू द्या.
चटणी. पहिला इडली, पहिला इडली,
हिचं वेगळंच चालू आहे आणि माझं वेगळंच चालू आहे
हा.
इडली गाव ये.
आणि तनूचं तर काय निराळच चालू आहे. होय.
मी काय केलंय का आता?
हा.
इडली, डोसा, सांबर, चटणी, चटणी, चटणी.
हा, आता नुसतं म्हणू नका, खावा पण तसं इडली डोसा सांबर चटणी चटणी खावा.
एवढं घेते बघ की तो. एवढं घेते खाती, एवढं घेते खाती. हा.
एकदा घेतलं पण.
असू द्या बाई, आपण केलेलं आवडत नाही, त्यांच्या त्यांच्या मम्मीने केलं.
हा. त्यांच्या मम्मीने केलेलं आवडतंय.
हा हा, मग काय आपण आपण किती केलं तरी होय त्यांच्या त्यांच्या मम्मीच त्यांना पटणार होय.
सुगरण नाही बाई मम्मी. हा, माझी लेक तिची मम्मा. हा, आवडत नाही तिला.
होय,
कधी म्हणली का मी असं?
असू द्या असू द्या. आता तुम्ही खाता हो तसं म्हणल्यावर लोक किती आवडीनं खाल्ली असते माहिती आहे का?
असू द्या, चला.
चला खावा.
तुम्ही पण घ्या.
हा, आता मी पण घेतलंय, आता खाते मी पण मस्तपैकी. कोण काय सांगे ना कसं झालंय काय, मीच खाऊन सांगते.
चांगलं झालंय.
आता तर म्हणले चांगलं झालं. चला टाटा बाय बाय. आमचा व्हिडिओ कसा वाटला सांगा, कारण म्हणलं रेसिपी नको.